नारायण बापू नगर आढाव चौक परिसरातील प्रभू श्रीराम उत्सव समितीच्या वतीनं अतिशय जल्लोषाच्या वातावरणात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. संपूर्ण राज्यात नव्हे तर संपूर्ण भारतात प्रभू श्रीराम मंदिराचा उद्घाटन सोहळा हा जल्लोषाच्या वातावरणात साजरा होत असून जेल रोड या ठिकाणी देखील पहिल्यांदाच असे भव्य दिव्य अयोध्या मंदिराची प्रतिकृती तयार करून त्यामध्ये प्रभू श्रीराम पादुका ठेवून सर्व भक्तांना दर्शन घेता येईल असा देखावा तयार करून सर्व जेल रोड परिसरातील इंदिरा गांधी पुतळा येथे आढावा चौक या ठिकाणी सर्व भगवंतमय वातावरण तयार झालं आणि प्रभू श्रीराम उत्सव समितीच्या वतीनं एक अशी नाविन्यपूर्ण गोष्ट पहिल्यांदाच या नाशिक शहरात त्यांच्या सर्वांच्या विचाराने भगव्या ध्वजाला अध्यक्ष मानून सर्वांच्या सहकार्याने कार्यक्रम पार पडत आहे. ज्यांना अयोध्येला जाऊन दर्शन घेणं शक्य नाही त्यासाठी प्रभू श्रीराम समितीच्या माध्यमातून करण्यात येत असलेले पादुकाचे दर्शन सर्वांना व्हावे त्यासाठी मोठ्या प्रमाणात पालखी काढण्यात आली आणि ही पालखी दसक पंचन या गावातून काढून संपूर्ण जेल रोड परिसरात मिरवण्यात आली. या पालखी सोहळ्याच्या दरम्यान अनेक रामभक्तांनी चौका चौकात दर्शनासाठी कोणी हातात पूजेचं ताट घेऊन तर कोण फुल हार घेऊन तर कोणी भजनी मंडळे कीर्तन गात होती. अशा शेकडो भाविकांनी गर्दी केली होती. अनेक रामभक्तांनी गर्दी करून सर्वांनी डीजेच्या तालावर ठेका लावीत आनंद घेतला आणि त्यानंतर पालखी सोहळा पार पडला. त्यानंतर श्रीराम पादुकाचे प्रमुख मान्यवर राष्ट्रीय महामंत्री सहकार भारतीचे संजय पाचपोर यांच्या हस्ते पूजा करून आरती करण्यात आली आणि त्यानंतर अयोध्येला पायी जाऊन श्रीरामाच्या पादुका घेऊन येणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचे स्वागत व सत्कार देखील करण्यात आला. प्रभू श्रीराम समितीचे सर्व सहकारी मित्र परिवार कैलास आढाव, नामदेव आढाव, विलास आढाव, उमेश बर्वे, चारुदत्त सोनवणे, राहुल कोतमिरे, गणेश सातभाई, कपिल खरजुल, कमलेश बोराडे, प्रसाद आढाव, शरद आढाव, सचिन शेजवळ, कृष्णा आढाव, केशव रहाडे, विशाल पगार कासार, सचिन हांडगे, गणेश सातभाई, योगेश कपिले, ओंकार लफडे, दिलीप कुलदीप आढाव, योगेश निसाळ, विनायक आढाव, धनंजय लोखंडे यांनी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच दिनांक एकवीस तारखेपासून ते सव्वीस हा कार्यक्रम होणार असून सर्व रामभक्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. प्रतिनिधी Jitendra Narwade, K V R news चोवीस तास.
पाय दुखले, हे सगळ्या हे फरक प्रत्येकातला चैतन्यमय राम हा प्रत्यक्ष रूपाने दिसला. कोणीही काही म्हटलं नाही. हीच खरी रामाची शक्ती आहे. नेहमी म्हणजे रामाचं.
आमच्या जेलरोड परिसरातील राम भक्तांनी आणि ज्येष्ठ कारसेवकांनी अयोध्येतून श्रीरामाच्या पादुका आणल्या आणि संपूर्ण जेलरोड परिसरात आज उत्साह दिवाळीचं वातावरण. जेलरोडमध्ये वीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत विविध उपक्रमाद्वारे राम मंदिराच्या स्थापनेचा, प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम सोहळा उपस्थित होतोय आणि त्याच्यामुळे सर्व पक्षीय, सर्व आपले जातीय लोक एकत्र येऊन फक्त आणि फक्त श्रीराम भक्त म्हणून इथं आज हा उत्सव साजरा करताय. अतिशय अनोखं आणि वेगळं वातावरण, भारलेलं वातावरण इथे. त्याच्यामुळे मी तमाम सगळ्या आमच्या जेलरोडच्या नागरिकांना मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या शुभेच्छा देतो व जे आयोजन केलं आहे आमच्या ज्येष्ठ सर्वांनी, त्या सर्व ज्येष्ठांना, ज्येष्ठ कारसेवक, ज्येष्ठ आमचे ज्यांनी पादुका आणल्यात अयोध्येवरून, त्या सर्वांचे आभार मानतो. आणि असाच एक उपक्रम जो सामाजिक सौख्य, सामाजिक सख्य आपलं बांधून ठेवेल, चांगलं घडवेल, समाजाला एक वेगळी दिशा देईल, या दृष्टिकोनातून त्यांनी जे कार्यक्रम घेतले त्याबद्दल त्यांचे धन्यवाद देतो.
गेल्या अनेक वर्षापासून, शतकानुशतके, पाचशे वर्षापासून संघर्षाला यश आलेलं आहे आणि प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये मूळ मंदिरामध्ये स्थापित होत आहे. या अनुषंगाने नाशिक रोड, जेल रोड परिसरातील दशक पंचक या ठिकाणी काही अयोध्येतील अयोध्येमध्ये जाऊन प्रभू रामचंद्रांच्या पादुका आणल्या आणि या ठिकाणी आज भव्य असा पालखी सोहळा, प्रभू रामचंद्रांच्या पद पा चरणांच्या पादुकांचा पालखी सोहळा या ठिकाणी प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आणि उद्यापासून बावीस तारखेपासून तर सव्वीस तारखेपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि हा पालखी सोहळा लोकांचा आनंदामध्ये प्रभू रामचंद्राचा आनंदोत्सव आम्ही सर्व या परिसरातील नागरिक साजरे करत आहोत. धन्यवाद.
हनुमान की, सियावर रामचंद्र की, जय शिवाजी महाराज की. या ठिकाणी आलेल्या सर्व राम भक्तांचे तरी आपण सर्वांनी शांततेने या ठिकाणी थांबायचं आहे व पूजन झाल्यानंतर ओम आनुभद्राः जतहो जन्तु विश्वतो दत्तासो परिकारो दिवे दिवे भद्रं कर.
पादुका पूजनासाठी माननीय श्री संजयजी पाचपोर. संजयजी पाचपोर यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे पंचवीस ते तीस वर्ष पूर्णवेळ काम केलेलं आहे. आता सध्या राष्ट्रीय संघटन मंत्री सहकार भारतीचं काम करतायत. पूर्ण वेळ आपलं घरदार सोडून सर्व आपलं जीवन त्यांनी देश सेवेसाठी वाहून
यानंतर.
हनुमान की, सनातन हिंदू धर्म की. एक राम दशरथ का बेटा, एक राम घटघट में लेटा. ह्या खऱ्या अर्थाने ह्या उक्तीप्रमाणे कसं राममय वातावरण आहे हे आपण आपल्या परिसरात अनुभवतो आहोत. काल फक्त आम्हाला मिळाला की आम्हालाही परिकल्पना नव्हती की कसा राम प्रत्येकाच्या हृदयात बसलेला आहे याचा आम्हाला अक्षरशः मूर्तिमंत रूप दिसलं. हा हा जो कार्यक्रम आहे आपल्या परिसरात एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्व परिसरातली सर्व मित्रमंडळ, सर्व शिवराज्याभिषेक समिती, शिवरा शिव कार्यक्रमामध्ये सर्वांनी प्रत्येकाने प्रत्येकाच्या परीने योगदान दिलं आणि ह्या कार्यक्रमाचं संयोजन करायचं आम्हा सर्वांना लाभ भाग्य लाभलं. आणि तुमचा हा उदंड उत्सव हा जो
पादुका पूजनासाठी माननीय श्री संजयजी पाचपोर.
संजयजी पाचपोर यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे पंचवीस ते तीस वर्ष पूर्ण वेळ काम केलेलं आहे. आता सध्या राष्ट्रीय संघटन मंत्री सहकार भारतीचं काम करतायत. पूर्ण वेळ आपलं घरदार सोडून सर्व आपलं जीवन त्यांनी देश सेवेसाठी वाव.
श्री रामचंद्र अनु आनंद उत्सव समिती व शिवराज्याभिषेक समिती टीम ध्येयपूर्ती या तिन्ही संस्थांनी मिळून या दसक परिसरातल्या सगळ्या नागरिकांना, नाशिक रोड, जेल रोड, दसक या सर्व परिसरातल्या नागरिकांना प्रत्यक्ष अयोध्येमध्ये जाऊन प्रभू रामचंद्राच्या रामललाच्या तिथनं अयोध्येतनं या पादुका आपल्या सगळ्यांना इथं आणून दिल्यात. प्रत्येकजण अयोध्येत जाऊन रामाचं उद्या दर्शन घेऊ शकत नाही, म्हणून प्रत्यक्ष रामचंद्राच्या पादुका आपल्याला या सगळ्या तिन्ही मंडळांनी या ठिकाणी आणून आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिल्या. मी या सगळ्या तिन्ही मंडळांच्या पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं तर आपल्या सगळ्यांना तिथं जाण्याची संधी मिळायला पाहिजे, येणाऱ्या वर्षभरात ती मिळणार आहे, पण तत्पूर्वी या तिन्ही मंडळांनी आपल्या सगळ्यांना ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल या तिन्ही मंडळांचं मी हृदयापासून त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि या दसक परिसरातल्या जेल रोड नाशिकच्या सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की पाच दिवस सतत हा उपक्रम या ठिकाणी या मंडळाने आयोजित केलेला आहे. प्रत्यक्षरित्या उद्या इथं ज्यावेळी अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा चालू असेल उपक्रम तो त्याच वेळी म्हणजे साधारणतः बारा ते दोन असं दोन तास या ठिकाणी सुद्धा प्रभू रामचंद्राचं मूर्ती आणून त्याची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर गणेशजीची पण प्राणप्रतिष्ठा होणार, अशीच हनुमानजीची प्राणप्रतिष्ठा होणार. अशा तीन प्राणप्रतिष्ठेचा उत्सव उद्या बारापासून अकरा वाजल्यापासून आपण सगळ्यांनी इथं यावा. दोन तास आपण प्रत्यक्ष अयोध्येमध्ये असल्याचा अनुभव या ठिकाणी सगळ्यांनी घ्यावा असं मी आपल्या सगळ्या नागरिकांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी पाच दिवस वेगवेगळे उत्सव उपक्रम चालले आणि या संस्थेच्या अध्यक्षांनी त्यांनी भगव्या ध्वजाला अध्यक्ष केलेलं आहे. आणि आमचे मित्र नामदेव आढाव यांनी आवाहन केलंय कैलासीनी आणि नामदेवजींनी की आपण आपल्या सगळ्या बाल गोपालांना इथं घेऊन या आणि प्रत्यक्ष पाच दिवस बाल गोपाल इथं आले तर आपलं अर्ध काम पूर्ण होणार आहे. का तर प्रभू रामचंद्राचं संपूर्ण जीवन चरित्र या पाच दिवसात आपल्या बाल गोपालाला अनुभवायला मिळेल आणि एक संस्काराचं बीजरोपण जे आहे हे बीजरोपण या पाच दिवसात होईल. त्यामुळे मी परत एकदा या तिन्ही संस्थांचं श्री रामचंद्र आनंद उत्सव समिती, शिवराज्याभिषेक समिती आणि टीम ध्येयपूर्ती या तिन्ही संस्थांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि या तिन्ही संस्थांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन येणारे पाच दिवस आपण सगळ्यांनी तन मन धनाने या उत्सवात सहभागी व्हावं आणि उद्याचा दिवस अनेक दिवाळी पाडवे जसं आपण साजरा करतो या सगळ्यांचं मिळून एकत्र उद्याचा आपण पाडवा आणि दिवाळी सगळ्यांनी साजरी करावा असं आवाहन करतो आणि मी थांबतो. नमस्कार. जय श्रीराम.